हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे चमचमीत मसाले वांगे करणार आहोत. मसाले वांगे बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 5 ते 7 छोट्या आकाराचे वांगे घेतलेले आहेत. छोट्या आकाराचे यासाठी घेतले आहेत की जे मोठ्या आकाराचे घेतले तर ते लवकर शिजत नाहीत, त्यासाठी आपण इथे छोट्या आकाराचे वांगे घेतलेले आहेत. आपण यांना छान असं धुवून घेतलेलं आहे आणि यांचे जे काटे असतात ते सुद्धा पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. देठ सुद्धा कापून घेतलेला आहे. आता आपण वांग्यांना छान असं चिरून घेणार आहोत आणि यामध्ये मीठ भरणार आहोत. यामुळे वांग्याला छान चव येते आणि पटकन शिजतात सुद्धा. आपल्याला या पद्धतीचं कट करून घ्यायचे आहेत वांगे. तुम्ही बघू शकता हे छान देठापर्यंत कट करायचे आहेत, जेणेकरून आपलं देठही छान शिजलं पाहिजे. आता आपण याला मीठ लावूया. याला छान असं मीठ लावून घ्यायचं आहे. असं आपण पूर्ण वांग्यांना मीठ लावून घेणार आहोत. आता आपण एक कढईमध्ये एक पळी तेल टाकूया आणि जे वांग्यांना मीठ लावून घेतलेले आहे ते वांगे यामध्ये टाकूया. यांना थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. गॅस मंद राहू द्यायचा आहे. आणि आता यावर झाकण ठेवूया आणि यांना छान शिजवून घेऊया. आता आपण मसाले वांगे बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी भाजलेले थोडेसे कांदे घेतलेले आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचे तुकडे करून घेतले आहेत, थोडंसं भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. या सगळ्यांना आपण आता मिक्सरमध्ये छान वाटून घेऊया. आता आपण वांगे चेक करून घेऊया. आपले वांगे शिजून झालेले आहेत. आपल्याला ह्या पद्धतीचं शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आपला मसाला दळून रेडी आहे. आपल्याला ह्या पद्धतीचा मसाला दळून घ्यायचा आहे. मस्त असा चिकन मसाला दळायचा आहे. कढाईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेऊया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आता यामध्ये टाकूया. याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये 2 पोह्याचे चमचे मसाला घालणार आहोत. या ठिकाणी काळा मसाला यूज करतोय आपण. याला छान परतून घ्यायचं आहे. मग यामध्ये पाणी घालायचं आहे. आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये 0.75 ग्लास पाणी घालणार आहोत. तुम्ही बघू शकता भाजीला मस्त असा रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. याला छान असं मिक्स करून घेऊया. जास्त जोरात आपल्याला हलवायचं नाहीये भाजी, जेणेकरून जे तेल आहे ते उडून जातं. त्यासाठी आपल्याला असं हळूवार मिक्स करायचं आहे. आणि तुम्हाला तुमच्या रेग्युलर भाजी जसं पाणी टाकता तसं तुम्ही यामध्ये पाणी वाढवू किंवा कमी करू शकता. आणि आता हे उकळी आल्यावर यामध्ये आपल्याला जे आपण वांगे शिजवून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. उकळी येईपर्यंत आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता आपण वांगे यामध्ये सोडूया. आता आपण याला कमी गॅस करून अर्धवट झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहोत.
गॅस कमी ठेवायचा आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले मसाले वांगे बनवून रेडी आहेत. भाजीला किती छान आणि मस्त कलर आला आहे हेही तुम्ही बघू शकता. हे किती इझिली तुटतायत हेही तुम्ही बघू शकता. हे बघा किती मस्त इझिली तुटलेत, तुम्ही बघू शकता. मस्त असे शिजलेले सुद्धा आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. मला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. सोबतच अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Shruti's Kitchenला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.